विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालयात सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली आहे. पाहुयात त्याचीच एक झलक. यावेळी अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना श्वेता खर्चे यांनी स्त्रियांसाठी साक्षरतेची गरज, स्त्री शिक्षण तसेच समाज परिवर्तनाची दिशा, तत्कालीन समाज परिस्थिती याविषयी प्रकाश टाकला. सर्वप्रथम Savli नगरीतून शालेय विद्यार्थ्यांची जनजागरण रॅली काढण्यात आली. यावेळी जय ज्योती जय क्रांतीच्या जयघोषानं Savli नगरी दुमदुमून गेली होती. विद्यालयात सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षिका श्वेता खर्चे तर प्रमुख पाहुणे म्हणून पर्यवेक्षक सुधाकर मेश्राम, राजू केदार, राजश्री बिडवई, काजल बारापात्रे, नम्रता गुंजनवार उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांकडून भाषणे, गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका प्रसन्ना अल्लुवार यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार सहाय्यक शिक्षिका उर्मिला बारेकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे.
शिक्षिका, लेखिका, कवयित्री, माता आणि शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सगळे इथे जमलेलो आहोत. तर सर्व मुलींनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सावित्रीबाईंनी जे शिक्षणाचं दालन ओपन करून दिलेलं आहे, त्या शिक्षणाच्या दालनाचा पुरेपूर उपयोग करून उच्च शिक्षित व्हावे आणि स्वतःच्या पायावर उभे राहावे अशी विनंती.
Tikaram Mashakhetri, Star Maharashtra News, Savli, Chandrapur.